नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता अकरावीच्या चिटणिसाची कार्यपद्धती या विषयाचे प्रकरण सातवे कंपनीच्या सभा भाग एक या प्रकरणाचा स्वाध्याय भाग तीन. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. यापूर्वी आपण या प्रकरणाचा स्वाध्याय भाग एक व स्वाध्याय भाग दोन अभ्यासलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग पुढील स्वाध्याय पाहू. आज आपण अभ्यासणार आहोत प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. याआधी आपण पहिले तीन प्रश्न अभ्यासलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर फरक स्पष्ट करा यामधील पहिला प्रश्न आहे कार्यक्रम पत्रिका आणि इतिवृत्त. चला तर याचे उत्तर पाहू. कार्यक्रम पत्रिका आणि इतिवृत्त यातील फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. कार्यक्रम पत्रिकाचा अर्थ पहा, सभेपुढील कामकाजाच्या विषयांची यादी म्हणजे कार्यक्रम पत्रिका होय. तर इतिवृत्तचा अर्थ पहा, सभेत पार पडलेल्या कामकाजाची लेखी नोंद म्हणजे इतिवृत्त होय. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ, तर दुसरा मुद्दा पहा महत्त्व. कार्यक्रम पत्रिकेचे महत्त्व पहा. कार्यक्रम पत्रिका सभासदांना सभेच्या सूचनेबरोबर पाठवली जाते. सभेच्या अध्यक्षाला सभेत विषय चर्चेला घेण्यासाठी कार्यक्रम पत्रिका उपयुक्त ठरते. सभासदांना पुरेशी तयारी करून सभेत उपस्थित राहता येते. तर इतिवृत्ताचे महत्त्व पहा. इतिवृत्त हा न्यायालयात प्रथमदर्शनी पुरावा म्हणून उपयुक्त ठरतो आणि इतिवृत्ताची नोंद भविष्यकाळात संदर्भ म्हणून उपयोगी ठरते. तर अशा प्रकारे पहिला मुद्दा आहे अर्थ, तर दुसरा मुद्दा आहे महत्त्व. फरकाचा तिसरा मुद्दा आहे केव्हा तयार करतात. तर कार्यक्रम पत्रिकामध्ये पहा, कार्यक्रम पत्रिका ही सभेपूर्वी तयार केली जाते, तर इतिवृत्त हे सभा संपल्यानंतर तयार केले जाते. चौथा मुद्दा आहे फरकाचा लिहिण्याचा काळ. कार्यक्रम पत्रिका नेहमी भविष्यकाळात लिहिली जाते, तर इतिवृत्त हे नेहमी भूतकाळात लिहिले जाते. तर फरकाचा शेवटचा पाचवा मुद्दा पहा नोंद. कार्यक्रम पत्रिकेमध्ये पहा, सभेच्या सूचनेमध्येच कार्यक्रम पत्रिकेचा समावेश असतो. तर इतिवृत्तमध्ये पहा, इतिवृत्त हे इतिवृत्त नोंदवहीत नोंदविले जाते. तर अशा प्रकारे फरकाचा तिसरा मुद्दा आहे केव्हा तयार करतात, चौथा आहे लिहिण्याचा काळ, तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे नोंद. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कार्यक्रम पत्रिका आणि इतिवृत्त यामधील फरक स्पष्ट करायचा आहे, परंतु हे पाचही मुद्दे एका पानावर लिहिण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. पुढील दुसरा प्रश्न पहा, प्रस्ताव आणि ठराव. चला तर याचे उत्तर पाहू. तर यातील फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. प्रस्तावाचा अर्थ पहा, सभेसमोर चर्चा करण्यासाठी व निर्णय घेण्यासाठी लेखी स्वरूपात मांडलेली योजना म्हणजे प्रस्ताव होय. ठरावचा अर्थ पहा, सभेत स्वीकारलेल्या प्रस्तावास ठराव म्हणतात.
फरकाचा दुसरा मुद्दा आहे दुरुस्ती. प्रस्तावमध्ये पहा, प्रस्तावावर मतदान घेण्यापूर्वी दुरुस्ती सुचविता येते. तर ठरावमध्ये जेव्हा सभेत ठराव मंजूर होतो तेव्हा त्यात दुरुस्ती सुचविता येत नाही. फरकाचा तिसरा मुद्दा पहा, नोंद. प्रस्तावमध्ये सभेच्या इतिवृत्त पुस्तकात प्रस्तावाची नोंद केली जात नाही. तर ठरावमध्ये सभेच्या इतिवृत्त पुस्तकात सर्व ठरावांची नोंद करणे आवश्यक असते. तर अशा प्रकारे फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ, दुसरा आहे दुरुस्ती, तर तिसरा आहे नोंद. फरकाचा चौथा मुद्दा आहे नोंदणी. प्रस्तावामध्ये पहा, प्रस्ताव नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल करण्याची आवश्यकता नसते. तर ठरावमध्ये विशेष ठराव मंजूर केल्यापासून तीस दिवसांच्या आत नोंदणी अधिकाऱ्याकडे दाखल करणे आवश्यक असते. पाचवा पहा, मागे घेणे. प्रस्तावमध्ये प्रस्ताव मतदानास ठेवण्यापूर्वी सूचकाला तो मागे घेता येतो. तर ठरावमध्ये सभेने एकदा ठराव स्वीकारल्यानंतर तो मागे घेता येत नाही. तर शेवटचा सहावा मुद्दा आहे प्रकार. प्रस्तावाचे दोन प्रकार आहेत, एक औपचारिक प्रस्ताव व दुसरा आहे दुरुस्त प्रस्ताव. तर ठरावाचे तीन प्रकार आहेत, त्यातील पहिला ठराव आहे साधा ठराव, दुसरा प्रकार आहे विशेष ठराव, तर तिसरा प्रकार आहे विशेष सूचनेची आवश्यकता असणारे ठराव. तर अशा प्रकारे आपण प्रस्ताव व ठराव यामध्ये एकूण सहा मुद्द्यांच्या आधारे फरक अभ्यासलेला आहे. पुढील तिसरा प्रश्न आहे हाताने निर्देश करून मतदान आणि मतनोंदणी पद्धतीने मतदान. चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. हाताने निर्देश करून मतदानचा अर्थ पहा. हाताने निर्देश करून मतदान ही एक मतदानाची पद्धत असून या पद्धतीनुसार सभासद आपले हात उंच करून मत व्यक्त करतात. तर मतनोंदणी पद्धतीने मतदानचा अर्थ पहा. मतनोंदणी पद्धतीने मतदान ही मतदानाची पद्धत असून या पद्धतीनुसार प्रत्येक सभासदाला मतपत्रिका दिली जाते व सभासद त्यांनी धारण केलेल्या भागांच्या प्रमाणात आपले मत मतपत्रिकेवर नोंदवून व्यक्त करतात. तर अशा प्रकारे फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. दुसरा मुद्दा आहे गुप्तता. हाताने निर्देश करून मतदानमध्ये पहा, या पद्धतीत सभासदांसमोर हात उंच करून मत व्यक्त केल्याने गुप्तता राहू शकत नाही. तर मतनोंदणीमध्ये पहा, या पद्धतीत सभासदाला आपले मत मतपत्रिकेवर नोंदवावे लागत असल्याने गुप्तता राखली जाते. तर फरकाचा दुसरा मुद्दा आहे गुप्तता. फरकाचा तिसरा मुद्दा आहे प्रतिनिधीमार्फत मतदान. हाताने निर्देश करून मतदानमध्ये पहा, या पद्धतीत प्रतिनिधीला मतदान करता येत नाही. तर मतनोंदणी पद्धतीने मध्ये या पद्धतीत प्रतिनिधीला मतदान करता येते. पुढील चौथा मुद्दा आहे मतदानाचे तत्व. हाताने निर्देश करून मध्ये पहा, एक व्यक्ती एक मत हे या मतदान पद्धतीचे तत्व आहे. तर मतनोंदणीमध्ये एक भाग एक मत हे या मतदान पद्धतीचे तत्व आहे. तर शेवटचा पाचवा मुद्दा पहा, परिणाम. हाताने निर्देश करून मतदानमध्ये पहा, जेव्हा मतनोंदणी पद्धतीची मागणी केली जाते तेव्हा या पद्धतीनुसार घेतलेला निर्णय रद्द होतो. तर मतनोंदणी पद्धतीने मतदानमध्ये पहा, मतनोंदणी पद्धतीने घेतलेला निर्णय हा अंतिम निर्णय असतो, तो रद्द होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे आपण एकूण पाच मुद्द्यांच्या आधारे हाताने निर्देश करून मतदान व मतनोंदणी पद्धतीने मतदान यातील फरक अभ्यासलेला आहे.
पुढील प्रश्न पाचवा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. चला तर या प्रश्नामधील प्रश्न पाहू. तर यातील पहिला प्रश्न आहे पहा, कंपनी सभांचे महत्त्व विशद करा. याचे उत्तर आहे, सर्वप्रथम आपण याची प्रस्तावना पाहू. कंपनीच्या संबंधित प्रश्नांविषयी चर्चा करण्यासाठी व निर्णय घेण्यासाठी भागधारक, संचालक, मुख्य व्यवस्थापकीय कर्मचारी किंवा धनकुंनी एकत्र येणे म्हणजे कंपनीच्या सभा होय. तर अशा प्रकारे आपल्याला थोडक्यात उत्तरे लिहिताना कंपनी सभांचे महत्त्व विचारलेले आहे, त्यासाठी आपल्याला प्रस्तावना लिहिणे आवश्यक आहे थोडक्यात उत्तरासाठी. तर इथे पहा, कंपनी सभांचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. तर त्यातील पहिला मुद्दा पहा, सभासदांना एकत्र येण्याची संधी. याचे स्पष्टीकरण पाहू. सभासदांना एकत्र येऊन कंपनीच्या कामकाजाविषयी चर्चा करण्याची संधी सभेमुळे उपलब्ध होते. तर अशा प्रकारे कंपनी सभांचे महत्त्व पहिले आहे, सभासदांना एकत्र येण्याची संधी. पुढील दुसरा मुद्दा आहे, मागील सभेचे इतिवृत्त. तर याचे स्पष्टीकरण पाहू. चिटणीसाकडून मागील संचालक मंडळाच्या आणि समितीच्या सभेच्या इतिवृत्ताचे वाचन केले जाते. त्यामुळे सभासदांना मागील सभेमध्ये चर्चा केलेल्या विषयांची स्पष्ट कल्पना येते. तिसरा मुद्दा आहे, धोरणे, योजना आणि कार्यक्रमाची निश्चिती आणि अंमलबजावणी. याचे स्पष्टीकरण पहा. व्यवस्थापन धोरणे, कार्यक्रम, योजना निश्चित करते आणि सभेमध्ये त्यांच्या अंमलबजावणीचे मार्ग आणि साधने ठरवते. चौथा मुद्दा आहे, समस्यांचे विश्लेषण. सभेमध्ये समस्यांच्या स्वरूपाची चर्चा आणि विश्लेषण केले जाऊ शकते आणि त्यावर आवश्यक ते उपाय योजले सोपे जाते. पुढील पाचवा मुद्दा आहे, कायदेशीर बाबींची पूर्तता करणे. याचे स्पष्टीकरण पाहू. कंपनी कायद्यातील तरतुदीनुसार सभा आयोजित कराव्या लागतात. कंपनीच्या विविध सभांच्या आयोजनाच्या चालविण्याच्या संबंधित कायदेशीर बाबींची पूर्तता सभेमुळे होते. तर अशा प्रकारे आपण एकूण पाच मुद्द्यांच्या आधारे कंपनीच्या सभेचे महत्त्व पाहिलेले आहे. या प्रश्नाचे तुम्हाला थोडक्यात उत्तर लिहिताना सर्वात आधी प्रस्तावना लिहिणे आवश्यक आहे. तर यामध्ये आपण पाहिलेली आहे प्रस्तावना व त्यानंतर पाच मुद्द्यांच्या आधारे महत्त्व अभ्यासलेले आहे. पुढील दुसरा प्रश्न आहे, प्रतिनिधीच्या संदर्भात कायदेशीर तरतुदी विशद करा. चला तर या दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर पाहू. सर्वप्रथम उत्तर लिहिताना आपण प्रस्तावना पाहू. प्रस्तावना पहा. सभासदाच्या वतीने सर्वसाधारण सभेला उपस्थित राहणारी आणि मतदान करणारी व्यक्ती म्हणजे प्रतिनिधी होय. कंपनीच्या प्रत्येक सभासदाला प्रतिनिधी नेमण्याचा कायदेशीर अधिकार आहे. तर अशा प्रकारे आपण कायदेशीर तरतुदी पाहताना प्रस्तावनामध्ये प्रतिनिधी म्हणजे काय याची व्याख्या पाहिलेली आहे. पुढे पहा, प्रतिनिधी संबंधी कायदेशीर तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत. तर त्यातील पहिली तरतूद आहे नियुक्ती. याचे स्पष्टीकरण पहा. कंपनीच्या सभेला उपस्थित राहून मतदान करण्याचा अधिकार असणाऱ्या कोणत्याही सभासदास त्याच्या वतीने सभेस उपस्थित राहण्यासाठी व मतदान करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीला प्रतिनिधी म्हणून नियुक्त करण्याचा अधिकार असतो. तर अशा प्रकारे पत प्रतिनिधी संबंधित पहिला कायदेशीर अधिकार आहे नियुक्ती.
पुढील दुसरी तरतूद आहे हक्क. प्रतिनिधी सभेत बोलण्याचा अधिकार नसतो आणि मतनोंदणी पद्धतीखेरीज मतदान करण्याचा अधिकार नसतो. तिसरी तरतूद पहा, सभासदत्व. प्रतिनिधी म्हणून नियुक्त केलेली व्यक्ती कंपनीचा सभासद असेल किंवा नसेल. चौथी तरतूद पहा, अधिकारपत्र किंवा प्रतिनिधी फॉर्म. प्रतिनिधी फॉर्म सभासदाने कंपनीच्या कार्यालयात सभेच्या वेळेपूर्वी अठ्ठेचाळीस तास अगोदर सादर करावयास पाहिजे. तर शेवटची पाचवी तरतूद आहे तपासणी. कोणताही सभासद कंपनीला तीन दिवसाची पूर्वसूचना देऊन प्रतिनिधी फॉर्मची तपासणी करू शकतो. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर पाहताना सर्वात आधी प्रस्तावना अभ्यासलेली आहे, त्याच्यानंतर प्रतिनिधीच्या बाबतीत कायदेशीर तरतुदींचा अभ्यास सविस्तरपणे केलेला आहे. पुढील तिसरा प्रश्न आहे, हरकतीचा मुद्दा कधी उपस्थित केला जाऊ शकतो? सध्या या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर पाहू. सर्वात प्रथम प्रस्तावना पाहू. जेव्हा कोणताही सभासद सभेतील अनियमितता सभेच्या अध्यक्षाच्या निदर्शनास आणून देतो व प्रश्न उपस्थित करतो त्यास हरकतीचा मुद्दा असे म्हणतात. तर पुढील पहा, हरकतीचा मुद्दा पुढील बाबतीत उपस्थित केला जातो. तर त्यातील पहिले उत्तर येणार आहे, पहिला मुद्दा येणार आहे गणसंख्येचा अभाव. दुसरा मुद्दा आहे सभेसंबंधी नियमाचा भंग. तिसरा मुद्दा पहा, सभासदाचे गैरवर्तन. तर शेवटचा चौथा मुद्दा आहे सभासदाकडून शिष्टाचाराला सोडून भाषा वापरल्यास. तर अशा प्रकारे या एकूण चार मुद्द्यांच्या आधारे हरकतीचा मुद्दा उपस्थित केला जाऊ शकतो. पुढील चौथा प्रश्न आहे, मतदानाच्या कोणत्याही चार पद्धती स्पष्ट करा. सध्या चौथ्या प्रश्नाचे उत्तर पाहू. सर्वात आधी आपण प्रस्तावना पाहू. मतदान हा मत व्यक्त करण्याचा औपचारिक मार्ग आहे. प्रस्तावावरील चर्चेनंतर सभासदांचे प्रस्तावावरील मत जाणून घेण्यासाठी सभेत प्रस्ताव मतदानासाठी ठेवला जातो. मतदानाच्या पद्धती पुढीलप्रमाणे आहेत. तर त्यातील पहिली पद्धत आहे हाताने निर्देश करून मतदान. याचे स्पष्टीकरण पाहू. हाताने निर्देश करून मतदान ही एक मतदानाची पद्धत असून या पद्धतीनुसार सभासद आपले हात उंच करून मत व्यक्त करतात. या पद्धतीत प्रतिनिधीला मतदान करता येत नाही. एक व्यक्ती एक मत हे या मतदान पद्धतीचे तत्व आहे. तर अशा प्रकारे आपण मतदानाची पहिली पद्धत पाहिलेली आहे, हाताने निर्देश करून मतदान. मतदानाची दुसरी पद्धत पहा, गुप्त मतदान. या पद्धतीत प्रत्येक सभासदाला आपले मत नोंदविण्यासाठी मतपत्रिका दिल्या जातात आणि त्यावर मत नोंदवून मतपेटीत टाकण्यासाठी सांगितल्या जातात. मतपत्रिकेची मोजणी करून निर्णय जाहीर केला जातो. या पद्धतीत गोपनीयता राखली जाते. तर अशा प्रकारे दुसरी पद्धत आहे गुप्त मतदान. तिसरी पद्धत पहा, इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाद्वारे मतदान. याचे स्पष्टीकरण पाहू. केंद्र सरकार काही कंपन्यांच्या सभासदांना सर्वसाधारण सभेमध्ये इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाद्वारेच मतदान करण्याची सक्ती करते. सभासद इलेक्ट्रॉनिक उपकरणांद्वारे आपला मतदानाचा हक्क बजावतात. अशा प्रकारे तिसरी मतदानाची पद्धत आहे इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाद्वारे मतदान.
पुढील मतदान पद्धतीचा चौथा प्रकार आहे मतनोंदणी पद्धतीने मतदान. चला याचे स्पष्टीकरण पाहू. मतनोंदणी पद्धतीने मतदान ही एक मतदानाची पद्धत असून या पद्धतीनुसार प्रत्येक सभासदाला मतपत्रिका दिली जाते व सभासद त्यांनी धारण केलेल्या भागांच्या प्रमाणात आपले मत मतपत्रिकेवर नोंदवून व्यक्त करतात. एक भाग एक मत हे या मतदान पद्धतीचे तत्व आहे. तर अशा प्रकारे आपण हाताने निर्देश करून मतदान, गुप्त मतदान, इलेक्ट्रॉनिक उपकरणांद्वारे मतदान तसेच मतनोंदणी पद्धतीने मतदान अशा प्रकारे आपण हे चार प मतदान पद्धतीचे प्रकार अभ्यासलेले आहेत. पुढील पाचवा प्रश्न आहे, इतिवृत्ताचे महत्त्व सांगा. चला तर या प्रश्नाचे उत्तर पाहू. सर्वात आधी प्रस्तावना पाहू. सभेत पार पाडलेल्या कामकाजाची लेखी नोंद म्हणजे इतिवृत्त होय. सभा संपल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत चिटणीसाला सभेचे इतिवृत्त तयार करावे लागते. इतिवृत्त हे भूतकाळात लिहिले जाते व इतिवृत्ताची नोंद इतिवृत्त पुस्तकात केली जाते. इतिवृत्ताचे महत्त्व पाहताना सर्वात आधी प्रस्तावना पाहिलेली आहे. इतिवृत्ताचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. तर त्यातील पहिला मुद्दा पहा, अधिकृत नोंद. सभेत झालेल्या कामकाजाची सविस्तर माहिती इतिवृत्ताद्वारे उपलब्ध होऊ शकते. इतिवृत्त ही एक अधिकृत नोंद असते, ती संबंधित व्यक्तींना उपयुक्त ठरते. तर अशा प्रकारे इतिवृत्ताचे महत्त्व स्पष्ट करताना पहिला मुद्दा येणार आहे अधिकृत नोंद. पुढील दुसरा मुद्दा आहे पुरावा. इतिवृत्त हा कायदेशीर पुरावा असतो, तो न्यायालयात पुरावा म्हणून उपयुक्त ठरतो. तिसरा मुद्दा पहा, भविष्यकालीन संदर्भ. इतिवृत्त ही कायमस्वरूपी नोंद आहे. भविष्यकालीन व्यवस्थापकीय निर्णय घेण्यासाठी इतिवृत्त उपयुक्त ठरते. चौथा मुद्दा पहा, कायदेशीर तरतूद. कंपनी कायद्यातील तरतुदीनुसार इतिवृत्त तयार केले जाते. कंपनी कायद्याच्या तरतुदीनुसार इतिवृत्त नोंदवही ठेवणे आवश्यक असते. पाचवा मुद्दा पहा, गैरहजर सभासदांसाठी माहिती. गैरहजर सभासदांना सभेत पार पाडलेल्या कामकाजाची माहिती देण्यासाठी इतिवृत्ताची फारच मदत होते. तर शेवटचा सहावा मुद्दा आहे ठरावांची माहिती. प्रस्ताव व त्यावरील चर्चा याची माहिती इतिवृत्तात दिलेली असते. संबंधितांना ठरावाच्या मसुद्याचा संदर्भ इतिवृत्तातून मिळतो. तर अशा प्रकारे आपण एकूण सहा मुद्द्यांच्या आधारे इतिवृत्ताचे महत्त्व अभ्यासलेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक चार तसेच प्रश्न क्रमांक पाच या दोन प्रश्नांचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. अशाच प्रकारे आपण इतर प्रकरणांचा देखील अभ्यास केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच तुम्ही चॅनलची प्लेलिस्ट देखील चेक करू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा.